विजयाबद्ध सांगेल की माझ्या प्रभागातील नागरिकांनी जो माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे त्याच्यानंतर माझ्यावर विश्वास दाखवलेला सहा आणि माझ्या त्यांनी जर विश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्यावर उभे आले असते पण सातत्याने नागरिकांनी दिलेल्या सात वाटातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिल्या सात पक्षाचे सात आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या निवडणूक दिन्यामध्ये परंतु मी सर्वात आधी वाड्यातील नागरिकांचा आभार मानेल शहरामध्ये सीट ऐश्वरी सांगेल की गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणात आहे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे मी गेल्या दहा वर्षामध्ये संतोष भाऊचं काम केलं तेव्हा त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो मी नाता भाऊ खडसे लक्षाताई खडसे यांच्यासोबत गेल्या वीस वर्षापासून काम करतो त्यांच्याबरोबर निष्ठावंत आहे आणि संजय भाऊ सावकारांबरोबर आतापर्यंत निष्ठावंत आहे यामुळे माझी शेती निर्माण झाली जी की गिनी त्यांच्या सोबत निष्ठावंत आहे परंतु आता आमची शेती येणार आहे नगराध्यक्षांची रत्नीताई सावकर्यांची त्यामुळे ते पद आमच्याकडे जाणार आहे याच्यामध्ये